नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. आजचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत 1 रुपयात पीक विमा कशा प्रकारे भरून मिळाला आहे. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. 1 रुपया पीक विमा सगळ्यांना काढला आहे. तर आता यांच्या अंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. 7,00,640 शेतकऱ्यांना खरीप हंगामातील खरीपचा पीक विमा उतरला. जिल्ह्यातील कंपनीने 188 कोटी 4 लाख 41 लाख केंद्र सहकडून 132 कोटीचं मिळाले आहे. ही आनंदाची बातमी आहे. तसेच शेतकऱ्यांनी 1 रुपया पीक विमा काढलेला आहे, तेवढेच 321 कोटी 29 लाख विमा कंपनीने जमा केले आहेत. मात्र अवघे 105 कोटी शेतकऱ्यांना पदरात पडले असून 216 कोटी रुपये शेतकऱ्यांनी 25% अग्रिम दिला. आतापर्यंत विमा कंपनीने 105 कोटी रुपये वितरित केले आहे. त्याचबरोबर बाधित शेतकऱ्यांना दुष्काळातील भरपाई मदत मिळाली नाही, पीक विम्याचे पैसे असे आपल्या सोलापूर जिल्ह्यातील पाहायला मिळत आहे. आणि पावसाळ्यात पावसाचा मोठा खंड पडल्यामुळे पिकाचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. जिल्हाधिकारी कुमार यांनी काढलेल्या अधिसूचना विमा कंपनीने जिल्ह्यातील बाधित 1,17,945 एका 25% पीक विमा दिलेला आहे. तर शेतकऱ्यांनी उरुळ काळे त्यांनासुद्धा देखील अशी घोषणा करण्यात आली आहे. त्यामुळे बाकीचे शेतकरीसुद्धा मिळेल अशी कंपनीचे जे सूत्र आहे त्यांनी सांगितलं आहे. आणि बऱ्याच अशा शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला होता की हा पीक विमा मिळणार की नाही मिळणार, कारण 1 रुपया पीक विमा काढला, मनामध्ये असं वाटतं की नाही, पण तर पीक विमा मिळणारच. कारण सांगू का की राज्य सरकार आणि केंद्र सरकार हे जे उर्वरित रक्कम आपले पीक विमा भरायची ते पीक विमा कंपनीला देणार आहे, त्यामुळे तो पीक विमा शेतकऱ्यांना मिळणार आहे. हा व्हिडिओ इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.